महायुतीच्या जागावाटपाबाबत दिल्लीमध्ये वरिष्ठ नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. बैठकीआधी एनसीपी नेत्यांची खलबतं. काँग्रेसची लोकसभेसाठी पहिल्या 39 उमेदवारांची यादी जाहीर. राहुल गांधी वायनाडमधून लढणार. आगामी निवडणुकीत देशातील हुकुमशाही संपुष्टात आणू. धाराशिवच्या सभेतून उद्धव ठाकरेंचा भाजपावर घणाघात, तर आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार उदासीन, ठाकरेंची टीका. भाजपाचे 105 आमदार असताना शिंदेंना मुख्यमंत्री बनवणं हा मोठेपणा, पण मुख्यमंत्री शिंदेंच्या उठावामुळेच भाजपा सत्तेत, आमदार संजय शिरसाटांचं मोठं विधान, राजकीय धुरळा उडण्याची शक्यता. आमदार रोहित पवारांना मोठा धक्का. बारामती ॲग्रोनं खरेदी केलेला कन्नड साखर कारखाना ईडीकडून जप्त. शिखर बँक घोटाळा प्रकरणात कारवाई. राज ठाकरे 3 दिवसीय नाशिक दौऱ्यावर. सहकुटुंब काळाराम मंदिरात घेतलं दर्शन. मनसेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त नाशकात कार्यक्रमांचं आयोजन. आम्हाला टाकाऊ नको तर जिंकून येणाऱ्या जागा द्या, वंचितची महाविकास आघाडीकडे मागणी. प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूरांचं मविआ नेत्यांना पत्र. देशभरात महाशिवरात्रीचा उत्साह. शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला भक्तांची गर्दी, तर राजकीय नेतेही महादेवाच्या चरणी लीन.